नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत भेंडी. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कुरकुरीत भेंडी बनवण्यासाठी मी पाव किलो भेंडी घेतली आहे. ती भेंडी उभी पातळ कट करून घ्या. त्याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालून घ्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मॅगीचा मॅजिक मसाला, तो तुम्हाला बाजारात कुठेही मिळून जाईल, 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालून सगळं मिश्रण एकजीव करा, जेणेकरून ते भेंडीला व्यवस्थितपणे लागेल. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालून घ्या. आता हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्या. भेंडीला कॉर्नफ्लोअर पूर्णपणे लागलं पाहिजे, तरच आपली भेंडी कुरकुरीत होईल. इथं मी भेंडी तळण्यासाठी तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये भेंडी तळण्यासाठी टाकून घ्या आणि ही भेंडी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. पहा, 2 ते 3 मिनिटानंतर भेंडीचा कलर तुम्हाला असा चेंज झालेला दिसेल आणि ही भेंडी सोनेरी रंगावरती छान कुरकुरीत अशी तळून घ्या. बघा, तयार आहे आपली कुरकुरीत भेंडी. ही भेंडी तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत सर्व करू शकता किंवा ही अशीच तोंडी लावला म्हणून सुद्धा खाऊ शकता. धन्यवाद.